चलो महाकाल. गाईज, आम्ही दोन वाजता उठलेलो भस्मारतीसाठी, पण काय माहिती आता आरती भेटेन की नाही, कारण आम्हाला खूप उशीर झाला आहे रेडी वगैरे व्हायला. जाऊन बघूया आता की किती वेळ लागतोय आणि भस्मारती भेटते की नाही. होपफुली भेटू देत, भेटू देत, भेटू देत.
गाईज, आम्हाला तीन वाजता लाईनला लागायचं होतं, पण आम्हाला उशीर झाला, त्याच्यामुळे आम्ही पावणे चारपर्यंत इकडे पोहोचलेलो.
आम्ही अ, भस्मारतीसाठी पासेस नाही काढले, ऑनलाईन पण भेटले नाही ते आम्हाला. तर आता आम्ही लाईनला लागलो आहे, तर ते लोक असं बोलत आहेत की भेटून जाईल अ, भस्मारती. सो बघूयात आता काय होतंय. दिसते इथनं लाईन लागली आहे. हे माझ्या तीन फ्रेंड्स आहेत.
गाईज, आम्ही ज्या दिवशी गेलो होतो त्या दिवशी कोजागिरी पौर्णिमा होती, त्याच्यामुळे आपल्याला चंद्र दिसतोय, किती सुंदर असं आपल्याला बघायला भेटतोय. आम्ही पहाटे च सा पावणे चार वाजता लाईनला लागलो आहे, पण आतमध्ये आता किती वाजता एंट्री भेटते ते पण आपल्याला बघावं लागेल. आणि मला पासेस नव्हते भेटले, तर माझ्या एका फ्रेंडने मला असं सांगितलं की पहाटे तीन ते दोन वाजल्यापासून लाईन लागायला सुरुवात होते. सो आपण तिकडे जाऊन लाईन लावली तर आपल्याला भस्मारती ॲटलिस्ट चालता चालता भेटून जाते. आणि तिथे होतं दर्शन, ते जसं मी बघितलं, माझं जसं दर्शन घडलं त्याप्रमाणे दर्शन होतं. त्याच्यामुळे जर तुम्हाला भस्मारतीचे पासेस नाही भेटले तर तुम्ही जाऊन तिकडे दर्शन घेऊ शकता. सुंदर अशी भरपा भस्मारती आपल्याला अटेंड करायला भेटते. आणि आपण जरी बाहेर पडलो ना तरी तिथे टी व्ही लावलेली आहे, सो तिकडे आपल्याला बघायला भेटते भस्मारती. सो आपण तिकडे पण बघू शकतो. तर
जय महाकाल.
गाईज, आता आम्ही मेन डोअरपाशी आलेलो आहोत आणि थोड्याच वेळात आपल्याला आतमध्ये सोडणार आहे. पा पाच वाजले आहेत आता आणि पाच वाजता आम्ही आतमध्ये एंटर केलं आहे. सो आता आम्हाला भस्मारती अटेंड करायला भेटणार आहे. पासेस काढले तर वेल अँड गुड, पण जर पासेस नसतील भेटत तर आपण असेसुद्धा भस्मारती अटेंड करू शकतो. आणि आतमध्ये गेल्यावर जी पॉझिटिव्हिटी असते ना, ती तुम्ही तिथे गेल्यावरच तुम्हाला अनुभवायला भेटेल, हे मी माझ्या अनुभवावरनं सांगते. पण खूप जास्त तिकडे पॉझिटिव्हिटी आहे, खूप जास्त सुंदर फील होतं तिथे. तुम्ही एकदा फील करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा जर तुम्ही कधी गेलात तर.
माझ्या अंगावर महादेव जय जय.
गाईज, आतमध्ये मोबाईल अलाव करत नाही आहेत, सो मी तेवढंच कॅप्चर केलं आणि मोबाईल ठेवून दिला आणि भस्मारती अटेंड केली. सो आता बाहेर येऊन आम्ही अटेंड करतोय थोडीफार भस्मारती. इकडे बघा, खूप सारी गर्दी दिसते आपल्याला. भस्मारती अटेंड करून आम्ही नाश्त्यासाठी आलो आणि नेहाचं एक छोटंसं कॅप्चर घेतलं, त्याच्यामुळे ती ओरडते आम्हाला. आणि नंतर आम्ही सुंदर असं रेडी होऊन आता परत महाकाल मंदिरात जातोय दर्शन घेण्यासाठी प्रॉपर, कारण आम्हाला पुन्हा एकदा दर्शन घ्यायचं आहे.
सकाळी आम्ही भस्मारती अटेंड केली आणि आता आम्ही परत महाकालचं दर्शन घेण्यासाठी इथे आलोय. आणि आमचा लुक बघा.
गाईज, आता आपण मेन डोअरकडे आलो आहे. इकडनं आपल्याला आतमध्ये एंट्री आहे. सो आतमध्ये गेल्यानंतर अजून एक एंट्री करण्यासाठी जो डोअर आहे ना, तिकडे आपल्याला मोबाईल आणि बॅग्स अलाउड नाही आहेत. सो ते तिकडे आपल्याला लॉकर वगैरे देतात. गाईज, हा महाकाल लोकचा ब्रिज आहे आणि इकडे फोटोज खूप सुंदर येतात. सो इकडे नक्की या फोटो काढायला.
मी आता खूप थकलोय, तर हे बघा कशा बसल्यात. तुम्ही पण
बस आमच्यासोबत माय मांडीवर येऊन बस. नको, ती घरात बसेल.
आई गं.
बरं वाटलं ना?
आमच्या दोन लहान मुलींची मस्ती बघा जरा तुम्ही. <laughs>
क्या बच्चे बन गए ये लोग.
फायनली थोडा बहुत वो खूप जास्त खूप जास्त टाइमपास करून आता आम्ही जातोय बाकी सगळे ujjain darshan करायला. तिथे सगळे टेम्पल्स आम्ही darshan करणार आहेत. तर हे लोक आपल्याला हंड्रेड रुपीज पर सीट सांगतात, तर फाय हंड्रेडमध्ये ते आपल्याला दोन ते अडीच तासामध्ये सगळ्या मंदिरांचे darshan करवून देतात. सो आता आपण तिकडे जातोय.
चलो ujjain darshan करने.
गाईज, ही राईड आम्ही खूप एन्जॉय करते, मजा येते.
घे तिचा मोबाईल. ती चालू स्वतःच. मी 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 काढते. हा, पण अगं हिचा मोबाईल पकड.
नुसता गोंधळ चालू आहे पोरींचा, बाकी काय हे नुसते व्हिडिओ फोटो.
पण आपण फर्स्ट आता महर्षी सांदीपनी आश्रम येथे आलोय. तिकडे आपल्याला सुदामा आणि कृष्णाचे वेगवेगळे त्यांनी हे दिलेले आहेत, ते आपल्याला इथे बघायला भेटणार आहेत. पहिला तर आम्ही इकडे माझ्या मम्मीसाठी एक कृष्णाची छोटी मूर्ती घेतलेली आहे, तिला आवडते सो. आणि मग नंतर आम्ही इकडे darshan घेण्यासाठी पुढे गेलो. इथे श्रीकृष्ण, बलराम आणि सुदामाचं darshan घेण्यासाठी आपण आता आतमध्ये जातोय. तिकडे वेगवेगळ्या पेंटिंग्स आणि मूर्तीज वगैरे आहेत, ते मी तुम्हाला आता आतमध्ये दाखवणार आहे. इकडे आपल्याला श्री चौसष्ट बैठक darshan घडणार आहे. तर इकडे आपल्याला आतमध्ये वेगवेगळे थॉट्ससुद्धा लिहिलेले आहेत आणि त्यांनी माहिती खूप सारी दिलेली आहे. सो इकडे जाऊन तुम्ही नक्की ती माहिती वाचा आणि खूप सारं तिथे थॉटफुल असं लिहिलेलं आहे. सो तिकडे जाऊन तुम्ही हे वाचू शकता. सुंदर असं हे मंदिर इकडे दिलेलं आहे. सो तिकडे जाऊन तुम्ही सगळं, आता मी हे खूप मोठं आहे त्याच्यामुळे मी जस्ट व्हिडिओ तुम्हाला दाखवते. चौसष्ट darshan इकडे आपल्याला दिलेले आहे, त्याची माहिती दिलेली आहे. सो तिकडे जाऊन ते रीड करा. आणि खाली चित्रसुद्धा त्यांनी फ्रेमसुद्धा लावलेले आहेत खाली. तिथेच बाहेर एक छोटंसं तलाव आहे आणि खूप सारे झाडं वगैरे आहेत, त्याच्यामुळे इकडे खूप जास्त सुंदर आणि थंड वाटतं. तर इकडे आपण थोडा वेळ बसूसुद्धा शकतो. आणि तिकडे थोडं पुढे गेलं ना, त्या रिक्षावाल्या दादांनी आम्हाला सांगितलं तिथे आपल्याला टू हंड्रेड रुपीजला थाली भेटते. तर तिकडे तुम्ही दाल बाटी चुरमा नक्की ट्राय करा, तिकडचं खूप जास्त सुंदर आहे ते. सो तिकडे नक्की ट्राय करा जर तुम्ही गेलात तर.
तिकडनं निल निघाल्यानंतर आपण नवग्रह मंदिरात आलेलो आहोत. इकडे जर कोणाला मंगल असेल तर ह्या मंदिरात जाऊन दर्शन घेतात असं बोललं जातं. आमच्या दोन लहान मुलींची मस्ती बघा कशी चालू आहे इथे. <laughs> खूप मस्ती केली आहे आम्ही, खूप.
चलो.
ही काय करते ग एकटीच? आमचा रिक्षावाला हरवलाय आणि आम्ही बिना चपलीचे जातोय आता त्याला शोधायला.
आणि खूप ऊन पडलंय,
ऐका ऐका ऐका, कुठे गेली?
खूप ऊन आहे बापरे.
खूपच जास्त
मुंबईत एवढे महिने आम्ही ऊन नाही खाल्ले, आता इकडे येऊन आम्हाला ऊन भेटतंय बाबा. माझ्याकडे कागदची
पाय भाजतायत आमचे. ही बाई.
डेंग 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 डेंग. अरे
उधर बे ये देखो चप्पल नहीं है.
गाईज, ही शिप्रा नदी आहे आणि इव्हिनिंगला आपल्याला तिकडे रामघाटला जायचं आहे शिप्रा आरती बघण्यासाठी आणि हरसिद्धी आरती बघण्यासाठी.
गाईज, आता आम्ही काल भैरवला आणि खूप जास्त ऊन आहे इकडे. आओ! उंट बघा, उंट. क्या हुआ?
नहीं, फोटो नहीं लेने का.
नहीं लिया है फोटो.
मैं बोला आप भाई का करत बोला.
मैंने मैंने ना मी आहे ना उंटी उंटाचा व्हिडिओ काढला आणि तो तो आजोबा ओरडायला लागला.
मैंने नाही ओरडायला लागला क्योंकि उसको पैसे चाहिए था.
ठीक आहे, आम्ही अशीच मस्ती करतोय, जाम मस्ती चालली आमची. हे बघा, हे भूत बघ.
कुठून जायचंय पण बाय. अरे गप ना,
आता ना आम्ही काळभैरव मंदिरात चाललोय असं बोललं जातं.
आधी बघ कोणते आहे माहिती नाही.
कर कर कर.
ओ काय वहिनी, ओ वहिनी,
वहिनी, क्या कर रहे हो आप?
गाईज, आता आम्ही कालभैरव मंदिरात आलो आहे आणि इकडचं हे छोटंसं मार्केट आहे, फुल मार्केट. इकडनं आपल्याला जर इकडे असं बोललं जातं की कालभैरवला दारू वाहिली जाते. सो इकडे ते त्यांच्या याच्या प्रसादीमध्ये असते दारू वगैरे असं सगळं, ते आपण तिकडे देवाला द्यायची असते. सो आपण इकडनं ते घेऊन जाऊ शकतो पुढे. पण इकडे खूप जास्त ऊन आहे उज्जैनला, जितकं आपल्या मुंबईला काहीच ऊन नव्हतं, पाऊस पडत होता त्यावेळेस इकडे इतकं ऊन होतं ते तर आत्ता तुम्ही इमॅजिन करू शकता की आत्ता किती ऊन असेल तिकडे.
अस्सल महाराष्ट्रीयन बायका दिसतोय आम्ही याच्यामध्ये, पदर वगैरे घेऊन चाललोय, पण ऊन खूप जास्त होतं त्याच्यामुळे आम्ही असं पदर डोक्यावर घेतलंय. <laughs> जास्त गर्दी नसल्यामुळे आता आपल्याला इथे आपण लवकरच पोहोचलोय आणि आपल्याला दर्शन लवकर घडणार आहे. तरी थोडीफार गर्दी होती तेवढी तर प्रत्येक मंदिरात असतेच. सो आपलं दर्शन इकडे लवकरात लवकर होणार आहे. कालभैरवचं दर्शन झाल्यानंतर आम्ही इथे गणेश मंदिरात आलोय आणि गडकालिका मंदिरात आलोय दर्शन घेण्यासाठी. आणि असे खूप सारे मंदिरं आहेत जिकडे आपण दर्शन घेऊ शकतो आणि जवळजवळ आहेत, असं पण नाही की खूप जास्त लांब आहे. तर ते रिक्षावाले आपल्याला फाय हंड्रेड टू सिक्स हंड्रेडमध्ये आपल्याला पूर्ण ते दर्शन घडवून आणतात, त्यांचं पूर्ण पॅकेज असतं. सो आपण आपल्याला इझी पडून जातं ते दर्शन घेण्यासाठी. आणि हे गडकालिका मंदिर आहे, तिथे आम्ही दर्शनासाठी आलो आहे. आता जास्त ऊन असल्यामुळे आम्ही तेवढेच मंदिरं कवर केले आणि त्यानंतर आम्ही चेंज वगैरे करून खाऊन पिऊन आम्ही संध्याकाळी शॉपिंगला आलो. शॉपिंग केल्यानंतर आम्हाला रामघाटला जायचं आहे आणि रामघाटवरनं आम्ही आरती वगैरे अटेंड करून मग आमची इव्हिनिंग आम्ही रात्री निघणार आहोत घरी जाण्यासाठी. इथे रामघाटला येण्यासाठी पण आपल्याला ट्वेंटी रुपीज पर पर्सन सीटने ते आपल्याला इकडे पोहोचवतात. हा व्हिडिओ काढण्यासाठी आमचा इतका गोंधळ चालू होता. तर असं करून आता आम्ही रामघाटला पोहोचलो आहे फाय थर्टीला आणि इकडे आता आरती सुरू होणार आहे. सो आता आम्ही तिकडे जातोय आरतीसाठी.
गेली ती. ए पाठी बघ, ए लडकी पीछे देख, ए बाबू पाठी बघ.
हा.
हे रामघाटचं अतिप्राचीन श्री चित्रगुप्त मंदिर आहे. तिकडे दर्शन वगैरे घेऊन मग आम्ही हरसिद्धी आरतीसाठी आलो. या दोन्ही आरती खूप जास्त सुंदर असतात, त्याच्यामुळे तुम्ही नक्की जा इकडे. हरसिद्धी आरती ही संध्याकाळी पावणे सात वाजता, साडेसहा ते पावणे सात वाजता चालू होते आणि शिप्रा आरती साडेपाच वाजता आपण तिथे गेलेलो, त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण बघायला भेटलं ते. असे दोन्ही आरती चालू असतात तिकडे. आणि ते झाल्यानंतर आता आम्ही फायनली रूमवर फ्रेश वगैरे होऊन बॅग्स वगैरे घेऊन आम्ही आता उज्जैन स्टेशनला पोहोचलेलो आहोत. आणि ट्रेनचं थोडं वेट करून आम्ही फायनली घरी जाण्यास निघतो आहे. तर अशा प्रकारे आमची टोटल उज्जैन जर्नी होती. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओज वगैरे आवडले असतील तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्यानंतर आम्ही ट्रेनमध्ये थोडा टाईमपास केला. एक छोटी मुलगी आलेली, ती गाणं बोलत होती, ते थोडं रेकॉर्ड वगैरे केलं, तुम्ही बघा. So thank you so much. आणि नेक्स्ट व्लॉगसाठी स्टे ट्यून गाईज, लवकरच नेक्स्ट व्लॉगसुद्धा येईल.